या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं ह्याच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रवींद्र गांगोले नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
लबान बंजारा अ, सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य रवींद्र भाऊ गांगोले नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य
अ, लबान समाजातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लबान बंजारा सामाजिक संघ
सामाजिक संघ महाराष्ट्र
महाराष्ट्र राज्य
महाराष्ट्र राज्य
श्री
संस्थापक अध्यक्ष रवींद्र यांना वाढदिवसा.
संस्थापक अध्यक्ष रवींद्र भाऊ नाईक यांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा.
सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य श्री रवींद्र भाऊ गांगुले नाईक यांना वाढदिवसाचे व त्यांना खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा.
हॅलो, कहाँ थे? हे ना
आमचे मार्गदर्शक माननीय रवींद्र भाऊ नाईक, बंजारा समाजाचे खर रिअल हिरो नाशिक नगरीचे, यांना आज वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सेवालाल महाराज त्यांना पुढचे आयुष्य एकदम सुख समृद्धीचं देवं आणि त्यांची प्रगती ही खूप चांगल्या प्रग प- प्रकारे व्हावे. त्यांचं आज त्यांचं रवींद्र भाऊबद्दल बोलायचं जर ठरलं तर ते समाजासाठी एकमेव अशी व्यक्ती आहे नाशिकमध्ये की चोवीस तास कुठेही आणि कधीही त्यांना फोन आल्यावरती समाजाच्या पाठीशी खंबीरपणे ते उभे राहतात आणि समाजामध्ये काही अडीअडचण असली तर ते वेळ काळ न बघता समाजासाठी अर्ध्या रात्री समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी सतत त्या गोष्टीची निगडीत राहतात आणि त्या गोष्टीवरती मेहनत करून समाजाचा प्रश्न हा वेळोवेळी सोडत असतात. आज पूर्ण बंजारा समाजाच्या तर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी भाऊंना एकच सांगू इच्छितो की भाऊ, तुम्ही जसं आता कार्य करताय समाजाच्या प्रती, सेवालाल महाराज तुम्हाला अजून चांगली सद्बुद्धी देवो आणि तुम्ही समाजासाठी अजून एकदम भक्कम आणि ताकदवर व्हावा समाजामध्ये आणि समाजाचा समाजाचा भला करण्यासाठी देव तुम्हाला खूप मोठ्या उंचीवरती शिखर शिखर गाठण्याची ताकद देव, हीच मी सेवालाल महाराज चरणी प्रार्थना करतो आणि भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष रवींद्रजी गांगोले नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजा भवानी उदंड आयुष्य देव त्यांना, हीच सेवालाल महाराज चरणी प्रार्थना.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.